हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये तब्बल 1809 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध होत आहेत आणि ही जाहिरात तलाठी या संवर्गासाठी होत असून महसूल व वन विभागांतर्गत तलाठी महापदभरती 2019 करिता आपण यापूर्वी 9 जिल्ह्यातील रिक्त पदांचा तपशील पाहिलेला होता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 10व्या जिल्ह्यातील तपशील पाहणार आहोत, तो म्हणजे सोलापूर जिल्हा आणि याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर तलाठी भरती, मेगा भरती व इतर भरतीविषयक संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जाहिरात. महसूल व वन विभाग तलाठी महापदभरती 2019 सोलापूर जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासाठी खालील विवरणपत्रातील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्यासाठी दिनांक 1 मार्च 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून दिनांक 22/3/2019 रोजी रात्री 11:59 वाजेपर्यंतच्या कालावधीत www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सोलापूर जिल्हानिहाय रिक्त पदांचा आरक्षणनिहाय तक्ता. अनुसूचित जाती 10, सर्वसाधारण 6, महिला 4, एकूण 10. अनुसूचित जमाती एकूण रिक्त पद आहेत 6, सर्वसाधारण 4, महिला 30% 2, एकूण 6. विजा एकूण 1, सर्वसाधारण 1, भजब एकूण 1, सर्वसाधारण 1, भजक एकूण 1, सर्वसाधारण 1, भजड 0, विमाप्र भरावायची रिक्त पदं 2, सर्वसाधारण 2, एकूण 2. इमाव भरावायची पदे 15, सर्वसाधारण 8, महिला 5, माजी सैनिक 1, अंशकालीन पदवीधर 1, एकूण 15. SEBC 14, सर्वसाधारण 8, महिला 6, एकूण 14. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण 8, सर्वसाधारण 6, महिला 2, एकूण 8. खुला एकूण 26 पद आहेत, त्यापैकी सर्वसाधारण 12, महिला 8, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 2 अशी 26 पदं. अशी सोलापूर जिल्ह्यासाठी 84 तलाठी रिक्त पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वरील पदांसाठी सविस्तर जाहिरात, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, सामाजिक व समांतर आरक्षणानुसार पदांची संख्या, विहित परीक्षा शुल्क, अर्ज करावयाची पद्धत, विविध महत्त्वाचा दिनांक, परीक्षेबाबत तपशील व इतर महत्त्वाच्या सर्व सूचना सविस्तरपणे www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्याची सविस्तर जाहिरात जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या www.solapur.nic.in या कार्यालयीन अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
अशा पद्धतीनं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर जिल्ह्यातील तलाठी महापदभरती जाहिरातीविषयी माहिती पाहिली. लवकरच पुढील जिल्ह्यातील तलाठी महापदभरती जाहिरात पाहणार आहोत. ती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.